नमस्कार, मी अर्चना. आज मी आले आहे एक नवीन रेसिपी घेऊन. आज मी इथे बनवणार आहे उडदाची डाळ. हे बघा, त्यासाठी मी एक वाटीभर डाळ घेतलेली आहे, काळी डाळ घेतलेली आहे व ती कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता ती व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे व त्याच्यामध्ये तांब्याभर पाणी टाकलेलं आहे. आता मी ती कुकरमध्ये ठेवून देते व कुकर लावून देते. इथे मी कुकरमध्ये साधारणतः एक ते दीड तांबे पाणी टाकत आहे. हे बघा, मी इथे एक तांबे पाणी टाकलेलं आहे. आता आपण कुकर लावून द्यायचं आहे. इथे मी कुकर लावून दिलेला आहे व त्याच्या पाच ते सहा शिट्ट्या मी इथे काढून घेणार आहे. इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आलेल्या आहे. आता मी पुढं भाजीची फोडणीची तयारी करीत आहे. हे बघा, मी एका ताटामध्ये दहा ते पंधरा मिरच्या घेतलेल्या आहे व एक कांडी लसूण मस्त साळून घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे व एक चमचाभर जिरं घेतलेलं आहे. ते सर्व आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. इथे माझं वाटण वाटून झालेलं आहे, मस्त असं बारीक झालेलं आहे. आता कुकरची वाफ गेल्याच्या नंतर आपण याला फोडणी देऊन घेऊया. इथे आपली डाळ शिजून झालेली आहे. हे बघा, मी कुकरमधून काढून घेतलेली आहे. तिला आता मस्त घोटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी पातेल्यामध्ये इकडं पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी आपण आता काढून घ्यायचं आहे.
आता आपण पातेल्यामध्ये तेल टाकून घेऊया. गरम झाल्यावर त्याच्यामध्ये जिरे टाकायचं, त्याचबरोबर कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता टाकून झाल्यावर आपण हिरवी मिरची ती बारीक केलं होतं ते त्याच्यामध्ये सोडून द्यायचं. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. झाल्यावर हळद टाकायची आहे. इथं वाटण व्यवस्थित परतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये डाळ सोडून द्यायचं आहे. इथे मी पूर्ण डाळ टाकून दिलेली आहे व आपण एका पातेल्यामध्ये गरम पाणी केलं होतं ते पाणी आपल्या प्रमाणा प्रमाणानुसार टाकून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मस्त अशी आपली डाळ तयार झालेली आहे. आता तिला थोडीशी उकळी देऊन घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. टाकून घ्यायचे आहे. इथे आपल्या डाळीला मस्त अशी उकळी आलेली आहे. हे बघा, छान अशी दिसते आहे. इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. बघा, मस्त अशी दिसते आणि वासही छान येतोय. चला आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Thank you.